हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
तुम्ही विचारा.
का देण्यात आले होते आज इथे?
रेशन दुकानदार यावल तालुक्यातले सगळे सर्व रेशन दुकानदार या सगळ्या लोकांना अ, धान्य कमी देत आहे. त्याच्यामुळे आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आल- आलो होतो. एक एक दीड दीड किलो, दोन दोन किलो कोणाला असं ज्याला जसं फावेल तसं कमी देत आहेत लोकांना, म्हणून त्यासाठी आम्ही मॅडमांना आता तक्रार करण्यासाठी आलो होतो. याच्यापूर्वी आम्ही लेखी तक्रार मॅडमांकडे दिली होती, लेखी आणि ब- तोंडी पण तक- तक्रार दिली होती, पण याच्यावरती आजपर्यंत काही कारवाई झाली नाही. प्रत्येकावरती आता कारवाई करण्यात येईल. ना रेशन घेताना कोणाला पावती देत नाही.
पावती देता पुसाट.
रेशन घेऊन घेतात, थंब घेऊन घेतात आणि त्याच्यानंतर पंचवीस किलो जर आला तर पंचवीस किलोचंच त्या- त्याला पावती दिली जाते. त्याच्या आधी आता तर पावतीच दिली जात नाहीये. आणि जर थंब जर घेऊन घेतला, एक दीड किलो दोन किलो जर कमी दिलं तर पंचवीस किलोचीच पावती देत आहेत. त्याच्यामध्ये चोवीस किलो देतात, तेवीस किलो देतात, ते काही येत नाहीये. मॅडम म्हणतात आमच्याकडे साक्षी पुरावे नसल्यामुळे आम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकत नाहीये. मग आम्ही मॅडमांना मागणी केली की तुम्ही एक स्टिंग ऑपरेशन राबवा, तिथे तुम्ही एक वेगळ्या वेशामध्ये.